राजस्थान राज्याचे नवनिर्वाचित राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या जन्मदिनानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमाचे शहरात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी मंचावर राज्याचे मंत्री अतुल सावे यांच्यासह जिल्हाध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे तुम्ही सगळे जर फोटो काढायला थांबले तर होणार नाही. सिक्युरिटी गार्ड स्वागत बंद करून टाकतील, लक्षात घ्या तुम्ही, तुमच्या अजूनही लक्षात येत नाहीये, हे लक्षात घ्या तुम्ही जरा.
सर्वांनी जेवण करून घ्यायचंय. चिकन खाना मंडळ जे आहे ते उजव्या हाताला, स्टेजच्या उजव्या हाताला सगळं चिकन खाना मंडळ पहिले, चिकन खाना मंडळ पहिले उजव्या हाताला या.
वो उन्होंने सिग्नल दिया था बाबू मेरे पास, मैं क्या कर सकता हूं. चलो.
जाताना नेहमीच्या रेल्वेने गेलो आणि येताना पण रेल्वेने आलो होतो तिथून. तर तिथे गेल्यावर पाकिस्तानच्या बाउंड्रीवर गेलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो आणि 1, 2, 3 असं सगळ्या देशातल्या राज्यपालाची दिल्लीला बैठक होती आणि त्याच्या आधी शपथ घेणं गरजेचं होतं, नाही तर मग त्याच्यानंतर झाली असती. तर मग मी गेलो आणि 31 तारखेला मला त्याने तिथून काही अधिकारी, आता माझ्याकडे एक अधिकारी आहेत, ते तिकडून विमान घेऊन आलेत, मला 30 तारखेला घेऊन गेलेत.
शिस्ती.
31 तारखेला मतदान शपथविधी झाला आणि 1 तारखेला मी त्या परिषदेला गेलो. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री वगैरे सगळे त्या बैठकीला आणि आम्ही देशातले सगळे राज्यपाल असं 3 दिवस एकत्र होतो. आणि मग पुन्हा तिकडे गेलो, काही काम होतं.
योगी राजस्थानचे राज्यपाल सन्माननीय बागडेसाहेब यांचा या ठिकाणी आज वाढदिवस आणि निवड झाल्याबद्दल, राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाल्याबद्दल सत्कार तालुक्याच्या वतीनं, फुलंब्री विधानसभेच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. सर्व आयोजन समितीच्या वतीनं परिपूर्ण सगळी तयारी या ठिकाणी स्वागताची, सत्काराची करण्यात आलेली होती. आणि या प्रसंगी उपस्थित असलेले या राज्याचे गृहनिर्माण मंत्री सन्माननीय सावे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले.
महामहिम राज्यपाल महोदय माननीय हरिभाऊ बागडे नाना यांनी राज्यपाल पदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि आज दुग्ध शर्करा योग, आदरणीय नानांचा सत्कार समारंभ, तसेच त्यांचा आज वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा हा दुग्ध शर्करा योग आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन इथे छत्रपती संभाजीनगर तसेच फुलंब्री आणि विविध ठिकाणी आदरणीय नानांचा वाढदिवस आज साजरा केला जात आहे.